श्री स्वामी समर्थ. सप्टेंबर महिना या सहा राशींसाठी नशिबाची साथ घेऊन येणारा ठरणार आहे. संपूर्ण महिनाभर या सहा राशींच्या लोकांना सुखसमृद्धी तसेच प्रगतीच्या नवीन नवीन संधी मिळू शकतात. तसेच सगळं काही त्यांच्या मनासारखं होणार आहे. कारण सप्टेंबर महिन्यात असे काही ग्रहमान जुळून येणार आहे जे काही लोकांना नशिबाची साथ घेऊन येणार आहे. कोणत्या आहेत त्या सहा राशी, लक्ष देऊन ऐका. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सप्टेंबर महिन्यामध्ये लाभ होणाऱ्या राशी आहेत, पण सप्टेंबर महिन्यात ज्या सहा राशींना लाभ होणार आहे तो लाभ त्यांना का होणार आहे? कारण सप्टेंबर महिन्यामध्ये बुध, सूर्य आणि शुक्र हे तीनही ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. जेव्हा जेव्हा ग्रह राशी परिवर्तन करतात तेव्हा काही राशींना लाभ होतात, तर काही राशींना कधीकधी नुकसान होण्याची सुद्धा शक्यता असते. आज या व्हिडिओमध्ये आपण लाभ होणाऱ्या राशीबद्दल बोलणार आहोत. यामध्ये पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर दोन हजार चोवीस अनेक प्रकारे आनंद घेऊन येईल. हा संपूर्ण महिनाभर तुम्हाला नशिबाची साथ मिळते. असं वाटेल तुमची आर्थिक चिंता संपेल. जी कामं अडकलेली आहेत, प्रलंबित आहेत, ती या महिन्यामध्ये पूर्ण होण्याचे योग आहेत. धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. तसे योग आहेत. नोकरदारांना नवीन नोकरी मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही आनंदी व्हाल. नोकरीच्या चांगल्या संधी बेरोजगारांसमोर सुद्धा येऊ शकतात. महिनाभर तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. एकंदरीतच मेष राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढलेला असेल. सिंह रास. लाभ होणाऱ्या राशींमध्ये दुसरी रास आहे सिंह रास. आणि सिंह राशीच्या लोकांना सूर्य, शुक्र आणि बुध यांच्या राशी परिवर्तनाचा सर्वाधिक सकारात्मक परिणाम बघायला मिळणार आहे. पण मग असं काय घडणार आहे? आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी समोर येतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होताना दिसेल. तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायात सुद्धा लाभ होऊ शकतो. व्यवसायाचा विस्तार करण्याच्या दृष्टीने सुद्धा पावले उचलली जाऊ शकतात.
त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांची जर काही कोर्ट केस चालू असेल तर या महिन्यामध्ये तुमच्या बाजूने पारडं वळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात सुद्धा सिंह राशीच्या लोकांना सुखद क्षण अनुभवतील. कन्या रास. सप्टेंबर महिना कन्या राशीच्या दृष्टीने चांगला राहणार आहे. तुमची संपत्ती नक्कीच वाढण्याचे योग आहेत. आरोग्यामध्ये सुद्धा चांगले आरोग्य तुम्हाला लागेल. चांगल्या संधी या महिन्यासमोर येऊ शकतात. नोकरी बदलायची तुमची इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा पूर्ण होण्याचे योग आहेत. तुम्ही प्रयत्न करू शकता. आर्थिक लाभाच्या संधी वाढताना दिसतील. तुम्हाला एखादी चांगली बातमीसुद्धा मिळू शकते. नोकरीच्या ठिकाणी तुम्ही जे काम करता त्या कामातून तुम्हाला ऑफिसमध्ये चांगलाच आदर आणि सन्मान मिळेल. सप्टेंबर महिन्यामध्ये खूप सारे लाभ तुम्हाला होणार आहेत. त्यानंतर पुढची रास आहे तूळ रास. या राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिना शुभ असणार आहे. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. सुखसुविधामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, एखादं मोठं यश तुमच्या हाती लागू शकते. ग्रहांच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या योजना सफल होऊ शकतात. गुंतवणुकीतून सुद्धा तुम्हाला चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. या संपूर्ण महिन्यात कुटुंबात सुखशांती राहील. त्याचबरोबर तुम्ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल कराल. यानंतर पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांच्या सप्टेंबर महिन्यामध्ये इच्छा पूर्ण होताना दिसतील. नोकरी या ठिकाणी लाभ आणि प्रगती होण्याची शक्यता आहेच, पण त्याचबरोबर या महिन्यात तुमची प्रलंबित कामेसुद्धा पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अपेक्षित यश मिळू शकते. अचानक धनुराशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायामध्ये लांबचा प्रवास करावा लागू शकतो. तुमच्या उत्पन्नाचे नवीन स्तोत्र निर्माण होण्याची सुद्धा शक्यता आहे. अनपेक्षित ठिकाणाहून सुद्धा तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरी या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्या मेहनतीची आणि प्रयत्नांची नक्कीच प्रशंसा करताना दिसतील. थोडक्यात तुमचं कौतुक होईल. तुमची कोणतीही कोर्ट केस चालू असेल तर तुमच्या बाजूने निर्णय होण्याची शक्यता आहे.
सप्टेंबर महिना मीन राशीच्या लोकांसाठी सुद्धा सहभाग्यदायक ठरणार आहे. सर्व नियोजित कामं पूर्ण होतील. जर तुम्ही बेरोजगार असाल तर तुम्हाला अपेक्षित रोजगार मिळू शकतो. जे लोक आधीच नोकरी करतात त्यांच्या जीवनात सुद्धा सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. व्यवसायाशी संबंधित लोकांवर सुद्धा या महिन्यामध्ये विशेष चांगला परिणाम दिसून येईल. तुम्ही एकाच वेळी अनेक व्यवसायामध्ये तुमचा हात आजमावण्याचा प्रयत्न करू शकता. या महिन्यात तुमचे प्रेम जीवनसुद्धा खूप छान असणार आहे. तुम्ही प्रयत्न केल्यास तुमची प्रेमविवाहाची इच्छा पूर्ण होऊ शकते. मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये लाभ होणार आहे. काही वेळेस असं होतं की राशी भविष्य जे सांगितलं जातं त्यानुसार त्या व्यक्तीच्या आयुष्यात काही घडत नाही. मग त्या व्यक्तीचा ज्योतिषशास्त्रावरचा किंवा राशी भविष्यावरचा विश्वास उडतो. पण असं का होतं? तर राशी भविष्य सांगितलं जातं ते ग्रहांच्या परिवर्तनाशी संबंधित सांगितलं जातं. जसं की सप्टेंबर महिन्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन महत्त्वाचे ग्रह जे राशी परिवर्तन करणार आहेत आणि त्यामुळे साधारण कोणत्या राशीला लाभ होणार आहे याचा अंदाज वर्तवला जातो. पण कधी कधी असं असतं की ते ग्रह तुमच्या पत्रिकेमध्ये चांगल्या स्थितीमध्ये नसतात आणि मग राशी परिवर्तन करणारे ग्रह जर तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये मजबूत स्थितीमध्ये नसतील तर तुम्हाला म्हणावा तसा लाभ होताना दिसत नाही. मग काय करायचं तर तुम्ही त्या ग्रहाच्या संबंधित उपाय करू शकता. जसं की तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला चांगला लाभ हवा करिअरमध्ये, म्हणून तुम्ही सूर्य उपासना करू शकता. सकाळी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला जल अर्पण करणे ही सुद्धा उपासना येते. सूर्यनमस्कार घालणं ही सुद्धा उपासना आहे. यापैकी कुठलीही एक उपासना तुम्ही करू शकता. आणि बुध ग्रहाशी संबंधित उपाय करायचं झालं तर गणपती बाप्पाची उपासना, अथर्व शीर्षाचे पठण किंवा गणेश स्तोत्राचे पठण हे उपाय सांगितले जातात. शुक्रासंबंधी उपाय करायचं झालं तर दर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करणं किंवा लक्ष्मी स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक अशासारख्या स्तोत्रांचे पठण करणं हे उपाय सांगितले जातात. तुमच्या कुंडलीमध्ये कमकुवत असणाऱ्या ग्रहांना तुम्ही स्ट्रॉंग बनवू शकता, बलवान बनवू शकता, जेणेकरून त्या ग्रहांचे शुभ परिणाम तुम्हाला मिळतील.
तेव्हा मित्रांनो, जर सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या करिअरमध्ये प्रगती व्हावी, व्यवसायात प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये रोज सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला जल अर्पण करा. तांब्याच्या तांब्यामध्ये त्यामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये कुंकू टाकायचं, काही अक्षदा टाकायच्या, मिळालं तर एक लाल फूल टाकायचं आणि हे जल सूर्याला अर्पण करायचं. पण हे नियमित करायचं. त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्या संकटात असाल तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय किंवा तुम्हाला ऑफिसमध्ये तुमचं मत मांडता येत नाही, तुमचं म्हणणं व्यवस्थित मांडता येत नाही, त्यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात, तर तुम्ही गणेश उपासना करा. गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करू शकता किंवा गणेश स्तोत्राचे पठण करू शकता. तुम्हाला आर्थिक समस्या असतील, उत्पन्न वाढत नाही ही तुमची समस्या असेल तर दर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता. हे छोटे छोटे उपाय आहेत जे केल्याने आयुष्यात मोठे बदल घडून येतात. हे सर्व उपाय तुम्ही श्रद्धा भक्तिभावाने केलेत आणि थोडाफार राशी भविष्यावर विश्वास ठेवून तुम्ही जर हे उपाय केले तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि केलेल्या पूजेचे फळ प्राप्त होईल. फक्त प्रत्येक क्रिया ही आपण मनापासून केली तरच त्याचं समाधान आपल्याला मिळणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.